जय जिजाऊ अतुल 21च्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत. मराठा सेवा संघाच्या जनसंवाद दौऱ्यानिमित्त आज आपल्याला याचं कारण सांगायचं आहे की सध्या महाराष्ट्र आणि देशभरामध्ये एक अस्थिरता निर्माण झालेली आहे. त्याचा दुष्परिणाम म्हणून सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि राजकीय घुसळण अत्यंत वाढलेली आहे. यातून नैराश्य आणि द्वेषमूलक भावना सातत्याने तरुण पिढीच्या मनामध्ये रुजवल्या जात आहेत. शिक्षण अधिकृतपणे बंद करण्यात आलेलं नसलं तरी सर्वसामान्याच्या आवाक्या पलीकडे गेलेलं आहे. कंत्राटी नोकऱ्यासह चांगल्या संस्थांचं खाजगीकरण आणि अन्य काही कारणामुळे सरकारने आपली स्वतःची जबाबदारी काढून घेतलेली आहे. श्रीराम मंदिर व्हायला हरकत कोणाची असण्याचं काही कारण नाही, परंतु त्याचं जे काही RSS किंवा भाजपने राजकारण चालवलेलं आहे ते कोणालाही पसंत नाही. या आणि अन्य कारणाने समाजामध्ये निर्माण झालेली एक अत्यंत भीतीदायक स्थिती दूर करून तसेच वेगवेगळ्या ज्या काही सामाजिक संस्था संघटना आहेत, समविचारी पुरोगामी बहुजनवादी संस्था आहेत, या सर्वांच्या सोबत सल्लामसलत करून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक अत्यंत आशादायक, आल्हाददायक, वैचारिक आणि अन्य कारणाने एक समर्थ असं जीवनमान निर्माण करता येईल का, आर्थिक अंगाने मुलामुलींच्या हाताला काही काम मिळेल अशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करता येईल का, आणि सध्याचं जे काही संविधानाला अपेक्षित नसलेलं एक शासकीय कार्य चालू आहे यापासून आपल्याला सर्वांना दूर राहून संविधानाच्या चौकटीत सामाजिक न्यायिक, शासकीय या सर्व पातळ्यावर आपले सर्व हक्क अधिकार मिळून अत्यंत चांगल्या पद्धतीचा एक बंधुभाव निर्माण करून सर्वात महत्त्वाचं म्हणजे तरुण तरुणी आणि महिलांना सोबत घेऊन ताकद देऊन पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचं सामाजिक एकरूपतेचं चित्र निर्माण करावं आणि सशक्त महाराष्ट्र निर्माण करावा, परिणामी भारत निर्माण करावं, यासाठी संवाद साधण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद. ठीक होय का? बरं.